बातमी बीडमधून. बीडमधील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्यासह रोहित पवारांनी टीका केलेली आहे. बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर ही टीका करण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी अन्यही हाणामारीच्या घटना घडल्या होत्या आणि यावर आता संभाजीराजे छत्रपती आणि रोहित पवार यांनी टीका केली आहे.
काल परवाचा व्हिडिओ जो बघितला तो अतिशय दुर्दैवी आहे. पण तिथे असणाऱ्या लोकांशी चर्चा केल्यानंतर गेल्या दोन तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी वचक हा कुठेतरी पोलीस प्रशासनावर आलेला दिसतोय. पण काही तिथे असणारे जे पूर्वीचे नेते असतील, नाहीतर ज्या गँग आपण ज्याला म्हणतो त्या गँगला फार चुकीची पद्धत त्या ठिकाणी लागली, नाही तर सवय लागलेली, ती सवय मोडायला थोडासा वेळ त्या ठिकाणी लागतो. पण ती घटना जर घडत असेल तर त्याला होम मिनिस्टर तर जबाबदार आहेच, पोलीस प्रशासन आहेच, पण पालकमंत्री म्हणून सुद्धा कुठेतरी जो वचक त्यांनी अजितदादांनी अधिकाऱ्यांवर आणलेला आहे तो कुठेतरी कमी पडतोय असं आपल्याला म्हणावं लागेल.
कायदा सुव्यवस्था निश्चित बिघडलेली आहे. ती कायदा सुव्यवस्था ही बिघडू नये, हे महाराष्ट्रात एक वेगळी लाईन लागू नये, किंबहुना ते ज्या पद्धतीने मारणं आणि ते व्हिडिओ शूट करणं हे काय हे महाराष्ट्राला हे परवडणार नाही आणि हा काय सुसंस्कृत महाराष्ट्र नाही. आणि ही सगळ्यांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पासून असू दे, विरोधी पक्षातले लोक असू देत, सगळ्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे की हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात या गोष्टी चालून द्यायची नाहीत. याची जबाबदारी सगळ्यांनी, सगळ्या विरोधी पक्षातले लोक असतील किंवा सत्तेतले लोक असतील, या सगळ्यांनी ती जबाबदारी घेणं गरजेचं आहे.